सारथीमार्फत मराठा आणि कुणबी समाजातील विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी संगणक प्रशिक्षण CSMS DEEP नावाची योजना सारथीमार्फत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. ह्या योजनेअंतर्गत दरवर्षी सुमारे 40,000 विद्यार्थ्यांची आपण निवड करतो आणि त्याच्यामध्ये 4 मॉड्यूल्सचा समावेश होतो. ह्याच्यामध्ये बेसिक कम्युनिकेशन स्किल्स, विशेषतः मराठी पण आहेच पण इंग्रजीमध्ये सुद्धा, आणि त्यासोबतच संगणकाचं ज्ञान, आधुनिक जगामध्ये जे संगणकाचं ज्ञान आवश्यक आहे ते ज्ञान आपण ह्या योजनेमार्फत शिकवलं जातं. तर मुळात 4 मॉड्यूल्स आहेत आणि हा सुमारे 6 महिन्याचा कोर्स आहे आणि 40,000 विद्यार्थ्यांची आपण त्यासाठी निवड करतो दरवर्षी. पहिला मॉड्यूल पास झाल्यानंतर दुसरा, दुसरा तिसरा, तिसऱ्यानंतर चौथा, आणि चौथ्या मॉड्यूलमध्ये आपण जवळजवळ एक 20 विशेष विषयांची आपण त्याच्यामध्ये निवड केली जाते. मध्ये आधुनिक जगामध्ये जे काही विद्यार्थ्यांना गरज आहे, विशेषतः ग्रामीण भागातले, की त्यांना उद्या अकाउंटन्सीची गरज असेल किंवा संगणक वरती एक्सेलचं कामकाज असेल, वर्डचं कामकाज असेल, तर अशा प्रकारचं ज्ञान ह्यातून दिलं जातं. ही योजना चालू असताना म्हणजे थोडक्यात हे मुलं विद्यार्थी शिकत असतानासुद्धा त्यांना दुसरीकडं काम करण्याची पण संधी मिळते. मग हे शिकता शिकता तुम्ही कमवा अशी ही योजना आहे. मग त्याच्यामध्ये आपण असं केलं की विद्यार्थ्यांनी शिकल्यानंतर तेच त्याचा वापर, त्या ज्ञानाचा वापर प्रत्यक्षात केल्यानंतर त्यांनी आईसाठी साडी घ्यायची किंवा जर लग्न झालेली विवाहित स्त्री असेल तर तिने सासूला साडी घ्यायची. तर अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह त्याच्यामध्ये वाढवलेला आहे. आणि ग्रामीण भागात ज्या ठिकाणी संगणक प्रशिक्षण दिलं जाईल त्याच भागामध्ये त्या विद्यार्थ्यांना नोकरी कशी मिळेल अशा प्रकारचं ज्ञान ह्या कोर्सेसमधनं दिलं जातं. मला सांगायला अभिमान पण आहे की ह्या कोर्सला ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटकडून सुद्धा एक अवॉर्ड मिळालेला आहे. ही सगळी योजना जी आहे ती CSMS DEEP ह्या योजनेखाली आपण राबवतो, ह्याचं नाव आहे. आणि ही पूर्ण पूर्ण योजना ही MKCL जी आहे त्याच्यामार्फत राबवली जाते. तर माझं हे आव्हान राहील की ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत की ज्यांना संगणकाचं ज्ञान नाही किंवा थोडं जुजबी ज्ञान आहे किंवा ज्यांनी पूर्वी केलेलं आहे पण त्यांचं ब्रश करायचं आहे, ब्रशअप करायचं आहे त्यांचं नॉलेज, त्यांनी या योजनेचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि स्थानिक पातळीवरच रोजगार निर्मिती होईल त्या पद्धतीने त्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा. धन्यवाद.